काय म्हणता, तुमच्या घरात आलं का सरकारचं सिंदूर? कुकर नसल, गॅस नसल, पाण्याची लाईन नसल, पण सिंदूर येणार, घरपोच येणार. सरकार म्हणतंय की घर घर सिंदूर, आम्ही म्हणतो अरे घर घर थोडीशी अक्कल पाठवा आधी. नमस्कार, मी आहे त्रिशूल पाटील आणि आज आपण करणार आहोत सरकारच्या सिंदूर लाव या राजकारणाची गावठी आणि बोचरी धुलाई. सरकार आता गोंधळ घालतंय आणि आपण आपण जर का गप्प राहिलो ना तर रट्टे खाण्याची वेळ येईल आपल्यावर. साला उसाला पाणी नाही, सोयाबीनला भाव नाही, पण सरकार काय करताय? घर घर sindoor योजना चालू केली आहे. सिंदूर नाही पोटात जात भावा, सिंदूरचं पीक नाही उगवत, मग कशालाही नोटंकी. ए सरकारवाल्यांनो, बायका रोज चुलीवर स्वयंपाक करतात, गॅस मिळत नाही, सिलेंडरची किंमत वाजली आहे, तिथं सिंदूर वाटायचा काय संबंध? हा देश कसा चालतोय माहित आहे? एका हातात विळा आणि दुसऱ्या हातात आशा ठेवून तुम्ही मात्र हातात झेंडे आणि बॅनर घेऊन घर घर सिंदूर म्हणताय. लोक काय म्हणतात, ह्यो काय फॅशन शो चाललाय का रे? सिंदूर देऊन सरकार काय सांगताय माहित आहे? आम्ही तुमचं सोंग घेतोय पण समस्यांचं उत्तर नाही. माझा सवाल असा आहे की सिंदूर वाटण्यासाठी कोट्यवधी रुपये लागणार, त्या पैशात किती मुलींना शिक्षण मिळालं असतं, किती विधवा महिलांना पेन्शन मिळालं असतं, किती स्वच्छता केंद्र ओपन झाली असती. पण नाही, हे सरकार शोभेवर चालतंय, शोभेवर निवडणुका जिंकायच्या आहे. कोणतरी म्हणाल घर घर सिंदूर आणि मग पुढं काय? घर घर लाली योजना की घर घर बांगडी स्कीम की घर घर टिकली सबसिडी? शेतकऱ्यांचं काय हो, सिंदूर वाटण्या इतका वेळ सरकारला आहे, पण शेतकऱ्यांच्या कांद्याचा भाव सरकारच्या अजेंड्यावर नाही. खरं तर या सरकारनं योजना आणायला हवी होती, घर घर खते, घर घर सिंचन, घर घर शेतमालाला भाव योजना. एक शेतकरी भावासोबत बोललो, तो म्हणाला सरकार आमचं पोट भरायला काहीच करत नाही, पण माग माग लागलंय मांग भरायला. दुसऱ्या एका शेतकऱ्याला विचारलं, दादा सिंदूर योजना चालू झाली आहे, काय वाटतं तुम्हाला? तो म्हणाला माझ्या ढोरायला पाणी नाही, माझ्या मुलाला नोकरी नाही, पण सरकार म्हणतंय तुझ्या बायकोला सिंदूर देतो. हे बघा, भुईचं पाणी खोल गेलंय, शेतकऱ्याची नजर अंधारात गेली आहे, पण सरकारच्या योजनांचा मेकअप रोजच वाढतोय. ते सिंदूर बायकोच्या भाळावर नसायला पाहिजे, सरकारच्या गालावर असायला पाहिजे. काय फसवलं आम्हाला याचं लाजीरवानं ओळख चिन्ह म्हणून. हा देश शोभेनं नाही, श्रमानं चालतो, याचं भान ठेवा सरकारवाल्यांनो. जसं जसं निवडणुका जवळ येतात, सरकारचं प्रेम महिलांवरचं अचानक वाढतं, तेव्हा सुरू होतात बेटी बचाओ ब्युटी बढाओ, लाडकी बहीण योजना. पण जिथं महिला अत्याचाराचं बळी ठरतायत तिथं पोलीस उशिरा येतात, सरकार मात्र सिंदूर वेळेवर पोहोचवतं. हे सरकार म्हणजे प्रसाधन आहे, दिसायला चांगलं, कामात मात्र फुस.
अरे आम्हाला घरोघरी सुरक्षा पाहिजे, सिंदूर नंतरही मिळेल. लोकांच्या भावना विकत घ्या, पण गरजांवर गप्प बसा. हेच का तुमचं विकासाचं स्वप्न? एक बाई सांगत होती बिचारी, सरकारनं सिंदूर दिला पण माझा नवरा शेतात आत्महत्या करतोय, मग मी तो सिंदूर कुणासाठी लावू? हा सवाल आहे आणि तो तुम्ही टाळू शकत नाही. सरकारला जर खरंच स्त्री सन्मान करायचा असेल ना, तर आधी घर घर न्याय द्या, घर घर सुरक्षेची हमी घ्या, घर घर रोजगार, घर घर सक्षम, घर घर सन्मान हवाय. सिंदूर फुकट वाटून जनतेची बुद्धी विकत घेण्याचा उद्योग बंद करा. आम्ही गावकरी आहोत, पण गोंधळ करणारे नाही. भल्या भल्यांना बोलून रडवतो. आणि हे सरकार जर सुधारलं नाही ना, तर जनतेचा त्रिशूल तयारच आहे. जय शिवराय, जय शेतकरी, जय जनता. शेतकरी असाल, हा हेतू सफल व्हावा वाटत असेल आणि जर सरकारचंच लाल भडक सिंदूर त्याच्याच गालावर चिपकवायची इच्छा होत असेल ना, तर घराघरात हा व्हिडिओ पोहोचवा. तुमच्यासाठीच हे चॅनल आहे. पहिले सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या कृषी मंत्री धुवायचा आहे, मिस करू नका. भेटू लवकरच.